अरे यार, काय भन्नाट पुस्तक वाचले नुकतंच, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ, भालचंद्र नेमाड्यांचं. काय लिहिलंय, डोक्यात नुसतं किडा सोडलाय बघ वाचताना.
तुला काय वाटलं?
अरे हो, हिंदू म्हणजे खरंच ते नुसतं पुस्तक नाहीये, तो एक आरसा आहे मोठा आपल्या सगळ्या जगण्याचा, म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या गोष्टींचा. वाचून झाल्यावर शांत बसवत नाही बघ, विचारचक्र सुरू राहतं.
तेच तर. आणि ती समृद्ध अडगळ नावाची कल्पना काय भारी आहे.
हम्म, तीच तर मूळ गोष्ट आहे.
म्हणजे आपल्या जगण्यात, आपल्या परंपरेत, आपल्या घरात वर्षानुवर्ष साचलेली धूळ, पण त्या धुळीतच कुठेतरी सोनं पण लपलेलं आहे, नाही का?
अगदी. रूढी, परंपरा, नातीगोती, देवधर्म, अंधश्रद्धा, चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी.
सगळं इतकं एकमेकांत गुंतलेलं की वेगळं काढताच येत नाही. अडगळ आहे, पण समृद्ध आहे.
बरोबर. आणि हे सगळं गुंतलेलं जगणं Nemade आपल्याला दाखवतात ते खंडू विटाळकर नावाच्या नायकाच्या नजरेतून. तो कोण? तर मानववंशशास्त्रज्ञ, म्हणजे माणसाच्या संस्कृतीचा, इतिहासाचा अभ्यास करणारा.
हम्म.
हे त्याचा प्रवास काय आहे, ही समृद्ध अडगळ म्हणजे नेमकं काय, आणि तो जो एक विचार येतोय ना आपल्या देशी जगण्याचा, त्यावर जरा गप्पा मारूया.
उत्तम, चांगली कल्पना आहे. सुरुवात खंडूपासूनच करूया, कारण त्याच्या डोळ्यांतूनच हे सगळं जग उभं राहतं. काय आहे या खंडू?
हा खंडू विटाळकर म्हणजे एक शिकलेला माणूस, मानववंशशास्त्रातलं मोठं प्रस्थ म्हणायला हरकत नाही. सिंधू संस्कृती, मोहेंजोदारो इथे उत्खनन करतोय.
हो, मोठं काम आहे ते.
पण डोकं कितीही इतिहासात असलं तरी पाय घट्ट रुजलेत त्याच्या खानदेशातल्या मोरगावात. सतत एक ओढ आहे त्याला तिकडची.
हम्म आणि ही ओढ इतकी तीव्र आहे की पुस्तकात एका ठिकाणी तो सिंधू नदीच्या महापुरातून कसा तरंगत येतो आणि थेट मोरगावच्या वाळूत येऊन पडतो असं एक विलक्षण वर्णन आहे.
अरे हो, आठवलं.
ही फक्त शारीरिक ओढ नाहीये, तर मानसिक, सांस्कृतिक ओढ आहे. पण गंमत बघ, इतक्या वर्षांनी जेव्हा तो परत येतो तेव्हा त्याला जाणवतं की तो पूर्णपणे गावचाही राहिला नाहीये.
आणि शहराचा तर तो कधीच नव्हता.
बरोबर.
अगदी.
एक प्रकारची त्रिशंकू अवस्था.
हम्म.
त्याला शहरातलं ज्ञान आणि गावाकडचं खरं जगणं यातलं अंतर दिसायला लागतं.
तो फळणीनंतरचा गोंधळ, दिल्लीतले अनुभव, हे सगळं त्याला परकं वाटायला लागतं, नाही का?
हो, आणि त्याचं ते उत्खननाचं काम बघितलंस का? मोहिंजोदारोमधले त्याचं सहकारी, तो डॉक्टर जलील आठवतोय?
हो हो, संस्कृतचा अभ्यासक.
हम्म. पाकिस्तानातल्या इस्लामीकरणावर नाराज असलेला, किती विद्वान पण तितकाच जमिनीवरचा माणूस.
हम्म.
किंवा त्याचा मित्र अली, या वेगवेगळ्या माणसांशी बोलताना, त्यांच्या विचारांशी भिडताना खंडूच्या मनात स्वतःबद्दल, आपल्या ओळखीबद्दल प्रश्न उभे राहतात.
तेच तर, ते परदेशी संशोधक म्हणतात तसं सिंधू काठचे साधू असे प्रश्न विचारतात की आयुष्यभर झोप उडते.
बरोबर, तेच प्रश्न खंडूलाही पडतात.
मी कोण, कुठून आलो, माझी मुळं कुठे आहेत, हे प्रश्न फक्त त्याचे वैयक्तिक नाहीत.
नाही, ते एका संस्कृतीचे प्रश्न आहेत.
हो, एका तुटलेल्या, विखुरलेल्या संस्कृतीचे, इतिहासाचे प्रश्न आहेत. तो उत्खननात सापडलेल्या हजारो वर्षांपूर्वीच्या संस्कृतीचे अवशेष आणि आजही जिवंत असलेलं मोरगावसारखं गाव यांच्यात काहीतरी धागा शोधायचा प्रयत्न करतोय.
हा संबंध काय आहे, हे नातं काय आहे?
हम्म त्यात भर म्हणजे शहरातलं, परदेशातलं शिक्षण, तिथली पाश्चात्य विचारसरणी आणि गावाकडचं अस्सल रांगडं जगणं यातला संघर्ष.
अगदी. तो फैजपूरच्या कॉलेजमधला त्याचा अनुभव आठवतोय, ते खासदार साहेब नावाचं प्रकरण.
हो हो.
कसे दानशूर राव बहादुरांनी दिलेलं ग्रंथालय वापरून कॉलेज चालवतात, तिथले प्राध्यापक भावे सर, ज्यांना जातीयतेमुळे त्रास होतो.
हम्म कॉलेजमधलं राजकारण, जातीय गणितं, सगळं कसं पोखरलेलं दाखवलंय.
बरोबर बोलतोयस. हीच तर खरी घालमेल आहे. पाश्चात्य ज्ञानाच्या, इतिहासाच्या, समाजशास्त्राच्या चौकटीतून आपल्या देशी जगाकडे बघताना खंडू अस्वस्थ होतो.
त्याला वाटतं की आपलं जगणं, आपली विचार करण्याची पद्धत, आपली मूल्य ही वेगळी आहेत, ती या परदेशी चौकटीत नीट बसत नाहीत.
त्याची इंग्रजी शिक्षण पद्धतीवरची टीका, इतिहासाच्या विकृत मांडणीवरचा संताप.
हो, जो डॉक्टर जलीलच्या तोंडीही येतो, हे सगळं याच अस्वस्थतेतून येतं.
आणि याच सगळ्या खंडूच्या घुसळणीतूनच मला वाटतं ती समृद्ध अडगळ जास्त गडद होत जाते, नाही का?
नक्कीच.
ती नेमकी काय आहे हे जरा अजून उलगडून पाहूया, कारण ती फक्त खंडूच्या आयुष्यात नाही, ती सगळीकडे पसरलेली दिसतीये.
अगदी. ही समृद्ध अडगळ म्हणजे काय, तर आपल्या समाजाने, संस्कृतीने शतकानुशतकं जपून ठेवलेल्या, साठवून ठेवलेल्या गोष्टींचा ढिगारा.
ढिगारा, बरोबर शब्द आहे.
यात सोनं आहे, पितळ आहे, कचराही आहे. यात श्रद्धा आहे, अंधश्रद्धा आहे, परंपरा आहेत, कालबाह्य झालेल्या रूढी आहेत, नाती आहेत, द्वेष आहे, प्रेम आहे, सगळं काही.
ते नऊवारी लुगड्याचं उदाहरण आठवते? काय अफलातून दिलंय बो.
हो, अप्रतिम आहे ते.
शेतात राबणाऱ्या बाईला वर्षभर पुरणारं ते लुगडं, नंतर त्याचे दांडे, मग गोधड्या, पटे, पथुरण्या, अगदी गाडीच्या वंगणाला लावायच्या चिंध्यांपर्यंत त्याचे उपयोग. एका वस्तूचे किती उपयोग, किती आयुष्य, ही झाली समृद्धी.
अगदी. पण याच अडगळीत जातपंचायत बसते, जी माणसाच्या जगण्यावर बंधनं घालते. नवस सायास चालतात, देवधर्माच्या नावाखाली शोषण होतं, भूतखेतं उतरवली जातात.
हम्म हे आज आपल्याला कालबाह्य वाटेल, अन्यायकारक वाटेल, म्हणून ती अडगळ.
बरोबर. पण ती समृद्ध का? कारण याच अडगळीत जगण्याचं शहाणपणही दडलेलं आहे.
हजारो वर्षांचा अनुभव साठलेला आहे. जसं खमा आजी तिच्या महानुभाव सासूला नवसावरून थेट प्रश्न विचारते.
काय विचारते?
बाई, माणसानं का म्हणून नवस करायचा? देवानं काय वाकडं केलंय? किंवा मर्याईच्या कोपाची भीती न बाळगता कुंडलिक बुवा आपलं मत मांडतात. हे प्रश्न विचारण्याचं धाडस, हे परंपरेला आव्हान देणं, हेही त्याच अडगळीचा भाग आहे.
आणि धर्माच्या बाबतीत तर काय काय विविधता आहे. एकाच गावात वैदिक कर्मकांड करणारे ऋत्विज आहेत, महानुभाव पंथाचे जोगी फिरतात.
हो, हजरत तख्ते बालेमियाच्या मजारीवर हिंदू मुसलमान दोघीही जातात.
गावातल्या देवीची अखजी नावाची जत्रा भरते, मर्याईची पूजा होते. सगळं कसं एकत्र नांदतंय.
हो, खंडूच्या स्वप्नातलं ते दृश्य आठवतंय. मोहेंजोदडोच्या उत्खननात तो वैदिकांच्या आणि परशुरामाच्या मिरवणुकीत सापडतो.
अरे हो, आणि स्वतःला एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करणारा वैलखंडू म्हणवतो. काय कल्पना आहे.
हम्म, पण या धार्मिक विविधतेबरोबरच जातीयतेची क्रूर अडगळही तितकीच घट्ट आहे. उच्च नीच भेद, अस्पृश्यता.
ते तर आहेच. मकडो महारची गोष्ट बघ, साधा तमासगीर.
हो, पण मुंबईला जाऊन हिंदी सिनेमात ढोलकी वाजवून नाव कमावतो. पण एका क्षणी त्याला गावाकडच्या अस्पृश्य बालपणाची आठवण येते, तो अपमान आठवतो आणि तो सगळं सोडून देतो.
किती टोचणार आहे. किंवा ती धनाबाईची गोष्ट, तिचा नवरा शंभू वाघाच्या शिकारीत मारला जातो.
आणि ती बिचारी आयुष्यभर गुरांचं शेणपाणी काढत राहते. तिची आजी तिला धीर देते, जातीन हे बी दिवस. पण तिचे ते दिवस कधीच जात नाहीत.
ती घुसमट, ती हतबलता. खमा आजी आणि तिच्या सासूचा संवाद पण बघ, त्यातही जाती आणि धार्मिक रूढींवर कसं नेमकेपणानं बोट ठेवलंय.
म्हणजे ही अडगळ फक्त सामाजिक किंवा धार्मिक नाही, तर ती निसर्गाशी असलेल्या आपल्या नात्यातही दिसते. ती सातपुड्यातली जंगलतोड.
हो, रेल्वेचे स्लीपर बनवण्यासाठी सागवानाची जंगलं कापली गेली. त्याचा परिणाम काय झाला तर वाघ नाहीसे झाले.
आणि त्यामागचं कारण काय, तर म्हणे जंगलं स्वातंत्र्य सैनिकांना लपायला जागा देतात म्हणून ती तोडायची.
हो, जनरल आउट्रमसारख्या इंग्रजांची ती विचारसरणी, निसर्गाकडे बघण्याचा तो दृष्टिकोन, परिणामी वाघांच्या डरकाळ्या बंद झाल्या.
निसर्गावरचा हा आघात पण आपल्या जगण्याचा त्या अडगळीचाच एक भाग बनून गेलाय. आणि माणसामाणसांतली नाती, त्यात तर अजूनच गुंतागुंत.
खरंय, प्रेम आहे, वासना आहे, द्वेष आहे, शोषण आहे.
पण त्याचवेळी एकमेकांना आधार देणंही आहे. खंडेरावच्या घरातल्या बायका, बघसुना, मुली, आत्या, मावशा, प्रत्येकीची आपली कहाणी, आपली घुसमट.
गावातले पाटील, देशमुख आणि त्यांचं राजकारण, तात्या टोप्यांना मदत करणारे भिल्ल आणि नंतर त्यांच्यावरच आलेली संकटं.
साळी समाजाचं विणकाम इंग्रजांनी कसं बंद पाडलं, लभाणी लोकांवर झालेले हल्ले, त्यांचं विस्थापन, इरदंती लभाणीची ती करुण कहाणी.
सांडू आणि फुलीची तमाशातली प्रेमकथा, अंबुमाय गुणाफुईसारख्या गावातल्या बायका, देशमुखांच्या घरातल्या बायकांची ती घुटण.
समाजाचे कितीतरी थर, कितीतरी पदर नेमाडेंनी उलगडले आहेत. हे सगळं मिळूनच ती समृद्ध अडगळ बनते.
खरंय.
या सगळ्या गुंतागुंतीच्या पार्श्वभूमीवर मग तो नेमाडेंचा देशीवादाचा विचार येतो, नाही का?
हम्म, बरोबर.
म्हणजे त्यांना असं कुठेतरी सुचवायचंय की आपली जगण्याची पद्धत, आपली विचार करण्याची रीत, आपलं ज्ञान हे पाश्चात्य पद्धतींपेक्षा वेगळं आहे आणि कदाचित जास्त खरं, जास्त टिकाऊ आहे.
हो, पण हे फार महत्वाचं आहे की ते कुठेही व्याख्यान दिल्यासारखं किंवा जाहीरनाम्यासारखं मांडत नाहीत.
नाही, अगदी सहजपणे येतं ते.
हो, हा विचार खंडूच्या अनुभवातून, त्याच्या अस्वस्थतेतून, इतर पात्रांच्या संवादातून सहजपणे समोर येतो. जसं तो कॉलेजमधला अनुभव, इंग्रजी शिक्षण कसं आपल्याला आपल्याच मुळांपासून तोडतं.
इतिहासाची पुस्तकं कशी आपल्याच लोकांची बदनामी करतात, तो खंडूचा मात्र वसंतदादा म्हणतो ना?
हो, की ही पुस्तकं इंग्रजांशी इमान राखणाऱ्या आपल्याच भाडोत्री लोकांनी लिहिलेली आहेत.
आणि अली नाही का म्हणत की शोषण केल्याशिवाय प्रगती होत नाही आणि ते आपल्याला कधी जमलंच नाही. किती मोठं विधान आहे.
आहेच. किंवा गावातले भिल्ल लोक जेव्हा खंडूच्या स्वातंत्र्य सैनिक काकांना विचारतात, स्वातंत्र्य म्हणजे काय भाऊ? गुलामगिरी काय असते हेच आम्हाला माहीत नाही, तर स्वातंत्र्य कसलं?
अरे बापरे.
हेच तर पाश्चात्य संकल्पना, प्रगती, स्वातंत्र्य यांचा अर्थ आपल्या समाजात, आपल्या जगण्यात कसा वेगळा असू शकतो हे यातून दिसतं.
हम्म.
Nemade असं सुचवतात की आपल्या परंपरांमध्ये, आपल्या भाषांमध्ये, आपल्या जगण्याच्या रीतींमध्ये एक वेगळं शहाणपण आहे, जे आपण पाश्चात्य चष्म्यातून बघितल्यामुळे गमावून बसलो आहोत किंवा कमी लेखतो आहोत.
अगदी. ती भाषा बघ ना, किती सहज रसरशीत मराठी वापरली आहे. त्यातली गाणी, म्हणी.
ती लभानी बायांची गाणी, अरे लभान्याच्या बायानं त्या पोहती रे मासोयानं.
किंवा शेतकऱ्यांची ती गाणी, कोळी कोळ्याने वो घर बांधलं सुख भोगण्याला, आतमध्ये घुसूनच मेला हो.
यातलं जगणं किती खरंय.
बरोबर. यातलं बरंच काही बाहेरून बघणाऱ्याला मागासलेलं, अंधश्रद्धाळ वाटू शकतं. पण नेमाड्यांना म्हणायचंय की यात हजारो वर्षांच्या अनुभवातून आलेलं एक जगण्याचं तत्वज्ञान आहे, एक संतुलन आहे.
अच्छा.
जसा अल बिरुनीचा उल्लेख येतो, जो भारतीय ज्ञानाचं कौतुक करतो. आपल्या मौखिक परंपरा, शेतीचं ज्ञान, कोणतं बी कधी टोचावं म्हणजे कीड लागत नाही, कोणत्या पिकानंतर कोणतं पीक घ्यावं म्हणजे जमिनीचा कस टिकतो, हे ज्ञान पुस्तकी नाहीये.
ते जगण्यातून आलेलं आहे. हो, खंडूचा चुलत भाऊ नाही का म्हणत, आपल्या पोरांना लहानपणापासून हेच शिक्षण असतं. हे मूळ खा या प्या याचं सोडून तुझं लाभ याल भाचा काहीतरी वर.